हाय हॅलो, कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर माझी आंघोळ वगैरे झालेली आहे, माहीला पण आंघोळ घातली, तिला झोपवले आणि मिस्टर तर सकाळीच गेलेत. आज खूप लवकर गेलेत, किती 6-6:30 वाजता गेलेत. तर आता आम्ही दोघेच आहोत, तिनं झोपली. म्हणलं आता एक व्हिडिओ शूट करावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे तुम्हाला की मी YouTubeवर व्हिडिओ काढणं कधीपासून सुरुवात केली आणि मला कोणी कोणी सपोर्ट केला, तर हे सगळं मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला पण कळेल मी कधीपासून व्हिडिओ वगैरे बनवायला चालू केलेला आहे. तर स्टार्टिंग करूयात लॉकडाऊनपासून. जेव्हा किती 2020मध्ये जेव्हा लॉकडाऊन लागलं होतं तेव्हापासून मी YouTubeचे व्हिडिओ बनवायला सुरुवात केलेली आहे. आणि मी असे काय <laughs> पहिल्यापासून मला काय ते सोशल अकाउंटचं वगैरे काहीच माहीत नव्हतं. मी असंच म्हणजे मी सुरुवात मी केली नव्हती, मी सुरुवात आमच्या मिस्टरांनी केली होती 2020मध्येच. हो, सगळ्यात पहिल्यांदा आमच्या मिस्टरांनी त्यांचं चॅनल काढलं होतं टेकचं, आणि <laughs> त्याच्यावर फक्त किती एक दोनच व्हिडिओ असतील, त्यांना काही कामाने बनतच नव्हतं व्हिडिओ काढणं. एक वॉचचा व्हिडिओ आहे त्याच्यावर, दुसरं बाकी मला माहीत नाही आणखीन कोणते कोणते आहेत ते, कारण त्याला आता किती 4-5 वर्ष होईल तर. तर सगळ्यात पहिलं तिथून आम्ही चालू केली होती लॉकडाऊनमध्ये. लॉकडाऊनमध्ये आम्ही इथंच होतो, गावाकडे पण गेलो नव्हतो. पूर्ण लॉकडाऊन आम्ही घरात <laughs> बसून काढले. गावाकडे पण गेलो नव्हतो. जेव्हा दुसरं लॉकडाऊन लागलं होतं तेव्हा आम्ही गेलो होतो गावाकडे, पण पहिलं जे लॉकडाऊन होतं ना ते आम्ही घरीच काढलं होतं, इथंच पुण्यामध्येच. तर तेव्हा म्हणलं घरात बसण्यापेक्षा YouTube video आपण चालू करूया. तिथे पण माझा विचार काय नव्हता, ते सगळं मिस्टरांचाच विचार होता. तर त्यांनी पहिल्यांदा चालू केलं होतं ते, पण ते काय थोड्या दिवसच म्हणजे त्यांनी एवढं त्याच्याकडे लक्षच दिलं नाही, त्याच्यामुळे ते चॅनल तसंच राहिलं. नंतर मिस्टरांनी माझं चॅनल काढलं. माझं सगळ्यात पहिलं चॅनल हे होतं की ते ह्याचं फॅशन डिझायनिंगचं, जे की आता पण आहे. त्याच्यावर पण मी आता व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे. एवढे दिवस टाकत नव्हते कारण प्रेग्नन्सीमुळं मला व्हिडिओ काढणं काही जमत नव्हतं आणि पिल्लूमुळं आता पण एवढं काही जास्त जमत नाही त्यात पण, तरी पण मी आता हळूहळू प्रयत्न करायले की त्याच्यावर पण व्हिडिओ टाकावे म्हणून. म्हणजे ये लागलेत व्हिडिओ आता त्याच्यावर पण. जर तुम्हाला ते चॅनल माहीत नसेल तर मी खाली लिंक देते त्या चॅनलची किंवा पोस्ट करते. तर ते चॅनल पहिल्यांदा चालू केलं होतं ज्योतिष फॅशन अँड आर्ट म्हणून 2021मध्ये. हो, 2020मध्येच, हो 2020मध्येच लॉकडाऊनमध्येच चालू केलं होतं. त्याच्यावर सगळे हिंदीमध्ये माझे हे सगळे व्हिडिओ असायचे.
आणि तिथून मी सुरुवात केली, पण त्याच्यावर मला एवढा काही रिस्पॉन्स भेटला नाही. मग ते पण चॅनल आहे आणखीन. आणि 2020पासून मी व्हिडिओ काढायला सुरुवात केली आणि मी तेव्हा एवढी <laughs> नियो पागलसारखं बोलत होते. मी जर आता ते व्हिडिओ बघितले ना, माझ्या मला असं वाटतं काय बोलते मी, असं कसं बोलते येड्यासारखं, म्हणजे एकदम शांत, एकदम काय म्हणतात त्याला, <laughs> एकदम हळू आवाजात असं बोलते. असं म्हणजे आता जेवढं मी फ्री बोलते ना, तसं आधी मला नव्हतं जमत. एकदम म्हणजे असं वाटायचं की समोर कोणी <laughs> मला लोक काय म्हणतील असं तसं, असा विचार करून मी तेव्हा तसं चालत होते. आणि एवढी मला सवय पण नव्हती, त्याच्यामुळे ते व्हिडिओ ना तसे यायचे. मग तिथून माझी सुरुवात झाली. त्या चॅनलवर मला एवढा काही रिस्पॉन्स भेटला नाही आणि ते चॅनल हिंदीमध्ये होतं आणि त्याच्यामुळे पण जास्त रिस्पॉन्स भेटला नाही वाटतं मला. त्याच्यावर आता किती 12,500 सबस्क्रायबर आहेत. आणि ते झालं, तिथून सुरुवात केली मी. त्याच्यानंतर दुसरं एक चॅनल काढलं ब्लॉगिंगचं, ज्योती महेश वाघमारे, हो नाही ज्योती वाघमारे फक्त नाव आहे त्या चॅनलचं. तर ते चॅनल सुरू केलं ब्लॉगिंगचं, 2021मध्ये केलं असेल चालू. आणि <clears throat> blogging पण मी करत होते, पण तिथं पण काही एवढा जास्त रिस्पॉन्स मला भेटला नाही, कारण की आता पण त्या चॅनलवरती किती 2 का 2.5 हजार सबस्क्रायबर आहेत. आणि मग ते चॅनल आणखी मॉनिटाईज पण नाही झालेलं, ते पण चॅनल माझं तसंच पडून आहे. एवढे दिवस मी त्याच्यावरच हे टाकत होते, व्हिडिओ टाकत होते, पण त्याच्यावर पण एवढा काही रिस्पॉन्स भेटला नाही. मग नंतर हिंदी चॅनल जे होतं ना आमचं, म्हणजे ज्योतिष फॅशन अँड आर्ट म्हणून, त्याच्यावर आम्ही ना एवढं काम केलंय ना, खूप म्हणजे खूप. आम्ही तेव्हा ना आम्ही दोघं पण जॉब करत होतो, जॉब करून आम्ही त्याच्यावर व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत होतो, पण त्याच्यावर काहीच म्हणजे एवढा रिस्पॉन्स भेटलाच नाही. म्हणजे ते मॉनिटाईज वगैरे झालेले, सगळं त्याचं झालेलं आहे, पण स्टार्टिंगला जेवढं स्टार्टिंगचं काय ते 1000 सबस्क्रायबर आणि 4000 तास वॉच टाईम हे आम्हालाच पूर्ण करायला किती 2-2.5 वर्ष गेले असतील. तेव्हा 2-2.5 वर्ष झाल्याच्या नंतर ते चॅनल मॉनिटाईज झालं आणि पेमेंट तर काय त्याचं आणखीन एकही आलेलं नाही. आत्ता त्याच्यावर 12-12,500 सबस्क्रायबर आहेत, पण त्याचं आणखीन एकही पेमेंट आलेलं नाही आहे मला. नंतर कोणतं ते झाल्याच्या नंतर मी ब्लॉगिंगचं चॅनल चालू केलं होतं, त्याच्यावर पण एवढा काही रिस्पॉन्स आला नाही. आणि मग आता हां ब्लॉगिंगचं चॅनल झाल्यास त्याच्यावर 2-2.5 हजार सबस्क्रायबर, ते झाल्याच्या नंतर मी वापस आणखीन एक चॅनल चालू केलं, ज्योतिष फॅशन म्हणून मराठीमध्ये. बरं, ज्योतिष फॅशन मराठीमध्ये मी हे चालू केलं आणि त्याच्यावर एवढा चांगला रिस्पॉन्स भेटला ना मला, चक्क फक्त 6 महिन्यातच माझे त्याच्यावरनं 10,000 सबस्क्रायबर झाले होते. आणि त्याच्याच मी आणखीन त्याच चॅनलचे मी आतापर्यंत 2-3 जे पेमेंट आहेत ते मी उचललेले आहेत.
तर त्या चॅनलचा म्हणजे आता मी हे जे व्हिडिओ टाकते ना ह्या ज्या चॅनलवर, तेच ते चॅनल आहे. ह्या चॅनलवरतीच माझे फक्त 6 महिन्यात 10,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले. ह्या चॅनलमुळे एवढा जास्त सपोर्ट म्हणजे एवढा जास्त चांगला रिस्पॉन्स आला ना, खूप म्हणजे खूप चांगला. त्याच्यामुळं ते मी जे ब्लॉगिंगचं चॅनल होतं ते पण कॅन्सल केलं. म्हणजे कॅन्सल कॅन्सल कट केलेलं नाही आहे ते चॅनल, त्याच्यावर मी फक्त आता पोस्ट टाकते, व्हिडिओ वगैरे नाही टाकत. आणि जे हिंदी चॅनल आहे ज्योतिष फॅशन अँड आर्ट म्हणून, तर त्याच्यावर पण आता मी व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे. पण ह्याच्यावर आता ना मी फक्त ब्लॉगिंगचेच व्हिडिओ टाकते किंवा मग हळूहळू ह्याच्यावर पण आपले स्टिचिंगचे व्हिडिओ पण टाकायला सुरुवात करणार आहे. तर असे किती झाले, किती झाले चॅनल? 1 2 3, 1 2 3, हो 3 चॅनल आतापर्यंत 3 चॅनल चालू केलेत आणि हे आता चौथा आहे. तर बघू आता ह्याच्यावर पण कशी कशी आपली <laughs> ग्रोथ होती ती. आता सध्या तर ह्याच्यावर 15,000 सबस्क्रायबर आहेत. हळूहळू मी ह्याच्यावर मराठी हे स्टिचिंगचे पण व्हिडिओ टाकायला सुरुवात करणार आहे. तर हे झालं माझं चॅनलच्या बाबतीत. आणि जर तुम्हाला माझी यूट्यूबच्या चॅनलची पूर्ण जर स्टोरी ऐकायची असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला डिटेलमध्ये पूर्ण <laughs> माहिती म्हणजे पूर्ण स्टोरी सांगते मी यूट्यूबच्या जर्नीबद्दल. हे फक्त मी असं शॉर्टमध्ये सांगितलंय, एवढं काही ह्याच्यात हे नाही, शॉर्टमध्ये हे सगळे मी सांगितलंय. आणि दुसरी म्हणजे मेन गोष्ट, व्हिडिओ काढण्याच्या बाबतीत सगळ्यात जास्त मला सपोर्ट कोणी केलाय? आतापर्यंत तुम्हाला कळत असेल की मला सगळ्यात जास्त सपोर्ट कोणी केलाय, तर सगळ्यात जास्त सपोर्ट मला माझ्या मिस्टरांनीच केलाय, कारण त्यांच्यापासूनच सुरुवात झाली आहे. त्यांनीच मला म्हणले की YouTube video चालू कर, कारण तू करू शकतेस म्हणून. तेव्हापासून मी चालू केलं. आणि बाकी घरात एवढं कोणी जास्त रिस्पॉन्स दिला नाही माझ्या व्हिडिओच्या बाबतीत, म्हणावं तेवढं बरं. जेवढा मिस्टरांनी सपोर्ट केला ना तेवढं बाकी कोणीच सपोर्ट केलेलं नाहीये. जर सासू सासऱ्यांना म्हणायचं झाले तर त्यांना एवढं काही त्याच्यातलं नॉलेज म्हणजे त्यांना काही माहितीच नाही आहे ह्याच्या बाबतीत. जेव्हा आम्ही सांगितलं की हे आपली आपण जे व्हिडिओ काढतो ते खूप जण बघतात, म्हणजे अख्खं जग, अख्खं भारत बघतंय, तर तेव्हा पण त्यांनी ठीक आहे असं असं त्यांचं हे होतं. पण आता जर म्हणलं ना तर आता ते म्हणजे म्हणतात असं म्हणजे व्हिडिओ काढू नका, असं करू नका, तसं करू नका, तसं त्यांच्या बाबतीत काहीच म्हणणं नसते. तुमच्या दोघांना जे करायचंय ते करा असं त्यांचं म्हणणं असतंय. तर आता पण ते पण जास्त सपोर्ट करतेत, म्हणजे व्हिडिओ काढू नका असं ते कधीच म्हणत नाहीत. पहिल्यापासून पण नव्हते म्हणत आणि आता पण म्हणत नाहीत. पण पहिलं कसं एवढं त्यांना माहीत नव्हतं त्याच्याबद्दल.
पण आता ते पण म्हणते काढा व्हिडिओ हे ते. आणि माझ्या माहेरकडचं म्हणायचं झालं तर तिकडचे पण एवढं काही जास्त रिस्पॉन्स करत नाहीत. ठीक आहे म्हणते ते, काढते, काढू द्या. म्हणजे रोकटोक कोणीच करत नाहीये मला की व्हिडिओ काढू नको म्हणून, असं तसं सोशल मीडियावर कशाला उगाचच अपलोड करायचं, असं कोणीच म्हणत नाही. आता आमच्या दोघांचंच लाईफ आहे, आमच्या दोघांचंच जे काय पुढं करायचंय ते आमच्या दोघांनाच करायचंय. त्याच्यामुळे एवढं कोणी जास्त म्हणत नाही की काढू नका, असं करू नका, तसं करू नका. कुणाला व्हिडिओमध्ये यायला आवडतंय तर कुणाला यायला नाही आवडत. त्याच्यामुळे मी एवढं काही मनावर घेत नाही, मी माझं काम चालू ठेवते. व्हिडिओ काढायचं आता म्हणजे जशी मी पहिली होते ना की लाजायची, म्हणजे <laughs> व्हिडिओ काढायला बाहेर आता पण ना म्हणजे एवढी पण जास्त मी कम्फर्टेबल नाही आहे बाहेर गेल्याच्या नंतर व्हिडिओ काढायला, पण आधीच्यापेक्षा तर जास्त आतापर्यंत खूप जास्त फरक आहे. कारण आता मी बिनधास्तपणे बाहेर गेल्यास मी व्हिडिओ काढू शकते. जसं की मोबाईल वर्क करणं एवढं पण सोपं काम नाही <laughs> आपल्याला वाटतंय तसं. बाहेर जाऊन सगळ्यांसमोर व्हिडिओ म्हणजे कॅमेरा चालू करणं आणि त्याच्यात बोलणं एवढं पण सोपी गोष्ट नाही आहे ती, आणि एवढी पण अवघड काही गोष्ट नाही आहे. तर सगळ्यात जेव्हा आपण स्टार्टिंगला चालू करतो तेव्हा हे आपल्याला खूप वेगळं वाटतंय, वेगळं म्हणजे वेगळंच वाटतंय आणि ती एवढं आपण कम्फर्टेबल नसतो बाहेर बाहेर गेल्यास व्हिडिओ काढायला. आत्ता पण मी एवढं जास्त म्हणजे व्हिडिओ बाहेर गेल्याच्या नंतर काढत नाही, पण मला जेव्हा वाटते की हो आपण व्हिडिओ काढला पाहिजे ह्या ठिकाणी असं तसं, तर तेव्हा मी बिनधास्तपणे कॅमेरा म्हणजे मोबाईल उचलते, कॅमेरा चालू करते आणि बिनधास्त बोलते. असं काही नाही आहे की मी आता आधीच्या सारखं लाजते असं तसं काही, असं काहीच नाही. आणि आता पण म्हणजे एखाद्या कार्यक्रमामध्ये वगैरे गेले ना, आम्ही बिनधास्तपणे व्हिडिओ काढतो, कुणीच आम्हाला काही म्हणत नाही. कारण आता सगळ्यालाच माहिती झालेली आहे की ही यूट्यूबवर व्हिडिओ बनवतेत म्हणून, <laughs> त्याच्यामुळे आता लाजण्याचा तर काही विषयच येत नाही, म्हणून आम्ही बिनधास्तपणे व्हिडिओ काढतो. तर असा आहे माझा रिस्पॉन्स व्हिडिओच्या बाबतीत. आणि मला जास्तीत जास्त सपोर्ट कोणी केला आहे ते जास्तीत जास्त सगळ्यात जास्त सपोर्ट मला मिस्टरांनी केला आहे, कारण त्यांनी मला आजपर्यंत कुठंच रोकटोक केली नाही व्हिडिओच्या बाबतीत. तर व्हिडिओच्या बाबतीतच नाही म्हणता येणार असं, म्हणजे कोणत्याच बाबतीत त्यांनी अशी रोकटोक केली नाही आहे की हे नको करायला, ते नको करायला, हेच असं तेच तसं, असं आणखीन आतापर्यंत कधी झालेलं नाही. तर सगळ्यात जास्त सपोर्ट मला त्यांनी केला आहे, माहेरकडच्यांनी आणि सासरकडच्यांनी पण. एवढं पण त्यांनी एवढं काही मनावर घेतलेलं नाही, तुम्ही व्हिडिओ काढायचेच नाहीत असं तसं, अशी रोकटोक मला कुणीच केली नाही. पण सगळ्यात जास्त सपोर्ट मिस्टरांनी केला आहे. जेवढं ते करतात बाकीचे नाहीत करत, कुणी एवढं रिस्पॉन्स नाही देत.
तर अशी आहे माझी YouTube व्हिडिओची स्टोरी. म्हणजे मी यूट्यूबचे व्हिडिओ कधीपासून स्टार्ट केले आणि सगळ्यात जास्त मला सपोर्ट कुणी केला, तर ते सगळं मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि जर तुम्हाला पण नवीन नवीन चॅनल चालू करायचं असेल, जर त्याच्याबद्दल काही माहिती हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी त्याच्यावर व्हिडिओ दुसरा बनवेल. आणि तुम्हाला माझी पूर्ण डिटेलमध्ये जर यूट्यूबची जर्नी ऐकायची असेल तर ते पण सांगा, त्याच्यावर पण मी व्हिडिओ बनवेल. तर चला, तर असा होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. तर तो तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मेन म्हणजे जर <laughs> हाऊसवाईफ असतील तर त्यांच्या घरात मिस्टरांनी सपोर्ट करणं हे खूपच जास्त महत्त्वाचं आहे, कारण जे काय असते ते दोघांचंच असते. आणि करायचं म्हणल्यास एक जण करायचं म्हणते आणि एक जण नको म्हणते, जर असं होत असेल तर ते थोडंसं अवघड आहे. पण दोघांनी पण जर एकमेकाला समजून घेतलं तर सगळं काही होऊ शकतंय. तर असं माझं म्हणणं आहे. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला पण प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा मिळून जाईल. तर चलो, बाय.